मंडळी, आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी, संपूर्ण महाराष्ट्राचं ज्याकडे लक्ष लागलेलं होतं त्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात खंडणीचे आरोप झालेला आरोपी वाल्मिक कराड हा आज स्वतः पुण्यात सीआयडीला शरण आला. पण धक्कादायक म्हणजे वाल्मिक कराड यानं शरण जाण्याच्या आधी स्वतःचा एक व्हिडिओ व्हायरल केला. त्यात त्यानं असं म्हटलं की मी वाल्मिक कराड, माझ्या विरुद्ध केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची तक्रार दाखल झाली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असतानाही मी सीआयडी ऑफिसला पोलिसांना शरण येणार आहे. संतोष देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय द्वेषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. मी जर त्यात दोषी आढळलो तर न्यायदेवता मला जी शिक्षा देईल ती भोगायला मी तयार आहे. बरं, काल वाल्मिक कराडला अटक केल्याची बातमी खोटी असल्याचं सीआयडी अधिकाऱ्यांनी सांगितलेलं असताना आणि आज त्याने हा शरण येण्याचा व्हिडिओ करण्याआधी व तशा बातम्या फिरण्याआधीच बीडमधून वाल्मिक कराडचे समर्थक पुण्यात सकाळी आठ वाजल्यापासून पोहोचतात. हा नेमका काय प्रकार आहे, हे सगळं ठरवून केलेलं नाही ना, अशी शंका आता निर्माण केली जाते. म्हणजे बीड पोलिसांचे हात आरोपीच्या मानेजवळ पोहोचल्याचं एसपी सांगत असतानाच अचानक बीडमध्ये सीआयडीची एंट्री होणं, त्यांनी वाल्मिक कराडची खाती गोठवून पत्नीसह जवळच्या माणसांची चौकशी करणं, काल वाल्मिक कराडला पुण्यात पकडल्याचं वृत्त नाकारणं, मात्र वाल्मिक कराड पुण्यातच असल्याच्या बातम्यांना दुजोरा देणं, आज वाल्मिक कराडने शरण येण्याचा व्हिडिओ करणं, त्यांना खरोखर शरण येणं आणि वाल्मिक कराडला अटक करणं हा मोठ्या प्लॅनिंगचा भाग आहे का, असा सूर आता विरोधक आळवताना दिसत आहेत. नेमकं काय घडलंय मागच्या चोवीस तासात आणि वाल्मिक कराडची अटक खरंच मोठ्या प्लॅनिंगचा भाग आहे का? जितेंद्र आव्हाड यांचं ट्विट का गाजतंय, सगळंच थोडक्यात समजावून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. मंडळी, आज वाल्मिक कराडने पुण्यात सीआयडी समोर शरणागती पत्करली. मागच्या बावीस दिवसांपासून तो बीड पोलीस आणि सीआयडीला हुलकावण्या देत हिंडत होता. संतोष देशमुख हत्या प्रकरणासह एका खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव समोर आलेलं आहे. म्हणजे विरोधकांनी आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी वाल्मिक कराडवर संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्यांचा सहभाग असण्याचा आरोप केलाय. हा वाल्मिक कराड अजितदादा गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांचा राईट हँड मानला जातो. धनंजय मुंडे यांनीही वाल्मिक कराड माझे समर्थक आणि कार्यकर्ते असल्याची कबुली माध्यमांसमोर दिलेली आहे. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरण झाल्यापासून चार आरोपी पोलिसांच्या हाती लागले होते आणि तीन आरोपी व खंडणी प्रकरणातील वाल्मिक कराड फरार झाले होते. ते तीन आरोपी अद्याप फरार आहेत. मात्र आज वाल्मिक कराडने स्वतःहून सीआयडीच्या पुणे ऑफिसला सरेंडर केलाय. मात्र त्यानं ज्या पद्धतीनं स्वतःला पोलिसांच्या हाती स्वाधीन केलंय तो घटनाक्रम पाहता हे मोठं षडयंत्र तर नाही ना, अशी चर्चा आता रंगू लागली आहे. खर तर संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये बीडमध्ये जवळपास सीआयडीच्या नऊ टीम कार्यरत आहेत. टीममध्ये सुमारे दीडशेहून अधिक सीआयडीचे अधिकारी कर्मचारी कार्यरत आहेत.
या सर्व टीमने सुमारे शंभरहून अधिक लोकांची या प्रकरणामध्ये आतापर्यंत चौकशी केली आहे. वाल्मिक कराडवर सीआयडीने आपला दबाव वाढवण्यास सुरुवात केली होती. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार वाल्मिक कराड संबंधित लोकांची परवा आणि काल कसून चौकशी करण्यात आली. त्यात वाल्मिक कराडची पत्नी, अजितदादा गटाच्या पदाधिकारी आणि इतर चार महिलांचा समावेश होता. संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुख यांनी त्यापैकी एक महिला वाल्मिक कराडची दुसरी पत्नी असल्याचा दावा केलाय, पण त्याबद्दलचं तथ्य अजून समोर आलेलं नाही. दरम्यान काल सीआयडी कडून वाल्मिक कराडची सगळी बँक खाती गोठवण्यात आली. आधी नागपूर, नंतर मध्य प्रदेश आणि शेवटी पुन्हा पुणे असं वाल्मिक कराडचं लोकेशन मिळत असल्याच्या बातम्या व्हायरल होत होत्या, पण त्यापैकी एकही ठिकाणी वाल्मिक कराड सापडला नाही. दरम्यान विरोधकांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची केलेली तीव्र मागणी, वाल्मिक कराडच्या नावाने धनंजय मुंडे यांच्यावर सुरू असलेली चिखलफेक, त्यातून निर्माण झालेली अटीतटीची परिस्थिती, सीआयडी व सरकारनं वाल्मिक कराडच्या गळ्याभोवती आवळलेला फास, त्याच्या घरच्या लोकांची सुरू केलेली गळचेपी या सगळ्याचा परिणाम लक्षात घेता वाल्मिक कराडने स्वतः सरेंडर होण्याचा निर्णय घेतला असं एका बाजूला खरं मांडलं तरी ज्या पद्धतीनं घडामोडी घडवून वाल्मिक कराड पोलिसांना स्वाधीन झालाय तो सगळा पिक्चर संशयास्पद आहे असा आरोप सध्या होतोय. जितेंद्र आव्हाड यांनी वाल्मिक कराडने शरणागतीचा व्हिडिओ पोस्ट करण्याआधीच एक लक्षवेधी ट्विट केलं होतं. म्हणजे काल जेव्हा खंडणी प्रकरणात आरोपी असलेला वाल्मिक कराड यांना पुण्यातून सीआयडीने अटक केल्याचं वृत्त समोर आलं तेव्हा काही काळानंतरच सीआयडीने वाल्मिक कराडला अटक केल्याचं वृत्त फेटाळून लावलं. परंतु आता अचानक पुण्यातील सीआयडीच्या कार्यालयाबाहेर पोलीस बंदोबस्त वाढवल्यानं चर्चांना पुन्हा उधाण आलं. सीआयडी कार्यालयात पुणे पोलीस दलातील पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल आणि गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे दाखल झाले. वाल्मिक कराड सीआयडीला शरण आल्यास त्यांच्या समर्थकांची गर्दी होऊ शकते हे लक्षात घेऊन पुणे पोलिसांकडून सीआयडी कार्यालयाबाहेर बंदोबस्त वाढवण्यात आल्याचं बोललं गेलं. याच दरम्यान राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी एक्स वर पोस्ट केली. त्या पोस्टमध्ये त्यांनी लिहिलं, आजच्या दिवसभरात वाल्मिक कराड हा पोलिसांकडे स्वाधीन होईल असं त्याच्या निकटवर्तीयांकडून समजलं आहे. ही माहिती मी का देतोय, कारण तो स्वतः पोलिसांना स्वाधीन झाल्यानंतर एक पत्रकार परिषद घेण्यात येईल. या पत्रकार परिषदेत त्याला पुण्याजवळील एका घाटात गाडीतून गोवा किंवा असे कुठेतरी लांब जात असल्याची माहिती पोलिसांना खबरीकडून मिळाली. त्यानंतर पोलिसांनी पाठलाग करून त्याच्या गाडीसमोर आडवी गाडी टाकून त्याला अडवला आणि त्याच्या कॉलरला धरून त्याला खेचत आणून गाडीत बसवला. अशा सगळ्या कहाण्या प्रस्तुत करण्यात येतील. पण महाराष्ट्राने अशा कुठल्याही कहाण्यांवर विश्वास ठेवू नये, कारण त्याला पकडायचा असता तर त्याला कधीच पकडला असता. तो शानमध्ये कडक कपडे घालून पुण्यातील किंवा महाराष्ट्रातील कुठल्या तरी पोलीस ठाण्यात येईल आणि स्वतःहून स्वाधीन होईल, पण त्याला रंग मात्र शौर्याचा देऊन त्याला कसा फरफटत आणला अशा बातम्या लावायला सुरुवात केली जाईल.
मला या सरकारला एवढंच सांगायचं आहे, जो बूंद से गई वो हौद से नहीं आती. अजूनही त्याला तीनशे दोनचा आरोपी का करत नाही, त्याला मुक्का कधी लावणार याचं उत्तर मिळालेलं नाही. न्यायालयीन चौकशीसाठी कोण न्यायाधीश चौकशी करणार याचे उत्तर मिळालेले नाही, असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलेलं आहे. याशिवाय ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी देखील पोलिसांवरती आरोप केलेले आहेत. वाल्मिक कराड यांचं शरण येणं हे पोलिसांचा नाकर्तेपणा आहे. याशिवाय वाल्मिक कराड पुण्यातच शरण येणार ही बातमी वाल्मिक कराडच्या कार्यकर्त्यांना कशी समजली असा देखील आरोप सुषमा अंधारे यांनी केलाय. म्हणजे विशेष म्हणजे एका बाजूला काल वाल्मिक कराड यांच्या अटकेची बातमी आल्यापासून पुण्यात बीडवरून आलेल्या वाल्मिक कराड समर्थकांनी मोठी गर्दी केली. एकाला विचारलं असता ते म्हणाले, आम्हाला काल वाल्मिक अण्णाला अटक करण्याची खबर मिळाली म्हणून आम्ही इथवर आलो. पण आता त्यांनी ती खबर कशी लागली आणि वाल्मिक कराडला पुण्यातच अटक होणार हे त्यांना कसं कळालं हे कळायला मार्ग नाही. बरं, बीडमध्ये वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ काही महिला कार्यकर्त्यांनी कराडला समाजसेवक म्हणत वाल्मिक अण्णा कराड यांच्यावरील खोटे गुन्हे मागे घेण्यासाठी म्हणून आंदोलन सुरू केलंय. आता ही एकंदरीत वाल्मिक कराडची इमेज साफ करण्याचा प्रयत्न आहे का, ती नेमकी काय गेम आहे असाही सवाल विरोधक विचारत आहेत. आणि विशेष म्हणजे सीआयडीने काल वाल्मिक कराडच्या अटकेची बातमी फेटाळली असली तरीही news एटीन लोकमतने सूत्रांच्या हवाल्यानं कालच एक वृत्त दिलं होतं. त्या वृत्तानुसार वाल्मिक कराड हा अठ्ठावीस डिसेंबर पर्यंत पुण्यातच होता अशी माहिती समोर आली होती. वाल्मिक कराड हा उपचारासाठी पुण्यातील एका रुग्णालयात दाखल होता. वाल्मिक कराडवर अठ्ठावीस डिसेंबर पर्यंत रात्री उशिरापर्यंत उपचार सुरू होते. पुण्यातील नामांकित हॉस्पिटलमधील आयसीयू मध्ये उपचार सुरू होते. वाल्मिक कराडला अठ्ठावीस डिसेंबर रोजी डिस्चार्ज दिल्याची माहिती समोर आली होती, पण सीआयडीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या माहितीला दुजोरा दिला नव्हता. मंडळी, सध्या अटकेत असलेल्या वाल्मिक कराड याने त्याचा संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी काही संबंध नसल्याचं एक प्रकारे व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न केलाय. आता त्या प्रकरणी काय चौकशी होणार, त्याच्यावर फक्त खंडणीच्या गुन्ह्यांची केस चालणार की मग संतोष देशमुख हत्येप्रकरणी त्याला सह आरोपी करणार, त्यानंतर त्याला कोणती शिक्षा होणार की इतर मोठे मासे वाचवण्यासाठी या माशाला गळ्याला देणार, भविष्यात वाल्मिक कराडचा अतिक अहमद होईल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.